पनवेलचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास या जन्मदिनी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक अविनाश रामकृष्ण तावडे, विक्रम यशवंत साबळे, यशवंत लक्ष्मण शेठ साबळे.
नागाव येथील हातावरच्या नारळ फोडी आणि गडगडी नारळ स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. अलिबाग तालुक्यातील नागावमध्ये दिवसेंदिवस लोकप्रिय होत असलेल्या हातावरच्या नारळ फोडी आणि गडगडी नारळ स्पर्धेला स्पर्धक आणि रसिक प्रेक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. डॉक्टर सचिन राऊळ, राकेश राणे मित्रमंडळाने नागाव समुद्र किनाऱ्यालगतच भरवलेल्या स्पर्धेत रायगडसह मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, गोवा आणि कोकणातील स्पर्धक सहभागी झाले होते. नारळ फोडी स्पर्धेत अठ्ठेचाळीस तर गडगडी नारळ स्पर्धेत चोवीस स्पर्धकांनी सहभाग घेऊन स्पर्धेची शोभा वाढवली. अत्यंत अटीतटीच्या आणि रंगतदार अशा नारळ फोडी स्पर्धेत संजय घरत, सतीश आचरेकर यांनी अंतिम विजेतेपद पटकावून आकर्षक चषक आणि रोख पारितोषिक पटकावले. तर गडगडी नारळ स्पर्धेत ग्रंथ नाखवाने प्रथम क्रमांक पटकावला. स्पर्धेतील इतर उपविजेत्यांना देखील आकर्षक चषक आणि पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.